विरोधकांचे माझ्यावर विशेष प्रेम म्हणून मी टार्गेट, जयंत पाटलांच्या विरोधकांना चिमटा. मला टार्गेट वर्ग करतात कारण माझ्यावर विशेष प्रेम आहे. माझ्याऐवजी विरोधकांनी ईश्वरपूरच्या विकासाला टार्गेट करावं, असा टोला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी विरोधकांना लगावला आहे. गेल्या 9 वर्षात ईश्वरपूर शहराचा विकास विरोधकांना करता आला नाही, त्यावर विरोधकांनी बोललं पाहिजे. आपण आणलेल्या विकास कामं देखील पूर्ण झालेली नाहीत, त्यावर विरोधकांनी बोलायला हवं, असं आवाहन देखील आमदार जयंत पाटलांनी विरोधकांना केलेलं आहे. ईश्वरपूर नगर परिषदेसाठी महायुतीतील आणि ईश्वरपूरमधील सर्व विरोधक जयंत पाटलांच्या विरोधात एकवटलेले आहेत, त्यामुळे चुरशीने निवडणूक पार पडत आहे.
माझ्यावर टार्गेट करतात कारण त्यांचं माझ्यावर विशेष प्रेम आहे. माझी विनंती आहे की इस्लामपूर शहराच्या, उरण ईश्वरपूर शहराच्या विकासावर टार्गेट करा. ही नगरपालिकेची निवडणूक आहे आणि आज महेश पाटील इथं आले आहेत. अतिशय बिनीचे, अतिशय उत्तम नगरसेवक म्हणून त्यांनी यापूर्वी काम केलं आहे. त्यांना विचारा की ज्या ज्या गोष्टी त्यांच्याकडून आग्रहानं त्यांनी मांडल्या त्या गोष्टी पूर्ण झाल्या असत्या तर त्यांना कदाचित वेगळा निर्णय त्यांनी घेतला असता. आज हे शहर मागं पडतंय त्याच्यासाठी बोला. 9 वर्षात हे शहर मागं नेण्याचं पाप कुणी केलं त्याच्यावर बोला. आणि 9 वर्षात या शहरात साधी भुयारी गटाराची मी आणलेली योजना यांना पूर्ण करता आली नाही. या पाणी पुरवठ्याचे 24/7 आज बोलतायत. मी 9 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी 2013-14ला 24/7 तास, म्हणजे 24 दिवस, म्हणजे 24 तास पाणी सर्व काळ चालू राहील या शहरात, ही कल्पना मांडली. त्यासाठी रस्ते परत त्यानंतर करायचे ठरले, त्यासाठी 29-30 कोटी रुपये आणले. शेवटी नवं सरकार आलं, ह्यांचं सरकार इथं आलं आणि ह्यांनी ते रस्त्याच्यासाठी आणलेले पैसे हे भुयारी गटाराच्यासाठी वापरले. कोणतंही नियोजन नाही. त्या सगळ्याचा उहापोह आपल्या माध्यमातून आम्ही भविष्यकाळात करू. हे आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत मलगुंडे दादा. आमची सभा चालू आहे, त्यामुळे मलगुंडे दादा आपल्याशी पुढचं हितगुज करतील.
Bureau report, SBN Marathi, Ishwarpur.